MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पांढरकवडा तहसीलवर काँग्रेसचा चटणी भाकर मोर्चा. पांढरकवडा. जगाला पंचपक्वान्न खाऊ घालण्यासाठी दिवसाची रात्र करणाऱ्या शेतकऱ्यांच्या नशिबात सरकारच्या अनियमित धोरणामुळे चटणी आणि भाकरीच आहे. तालुक्यात अतिवृष्टी व इतर कारणांनी शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झालेले असताना सरकारकडून कोणतीही मदत न मिळाल्याने राष्ट्रीय काँग्रेस कमिटीने आक्रमक पवित्रा घेत जिल्हा सरचिटणीस जितेंद्र मोघे यांच्या नेतृत्वात शुक्रवारी येथील तहसील कार्यालयावर चटणी भाकर मोर्चा काढला. केळापूर तालुक्याला तात्काळ दुष्काळग्रस्त घोषित करा व यासह अन्य मागण्यांची पूर्तता करा, अशी मागणी या मोर्चातून करण्यात आली. चटणी भाकर व सर्व मागण्यांचे निवेदन शेतकऱ्यांच्या वतीने तहसीलदारांना देण्यात आले. गतकाळात झालेल्या अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील हाती आलेली बहुतांश पिके वाया गेली, तर उर्वरित काळात महावितरणच्या अनागोंदी कारभारामुळे पिके करपून गेली. दरम्यान या काळामध्ये पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत या पिकांची नुकसान भरपाई मिळणे क्रमप्राप्त होते. मात्र पीक विमा कंपन्यांकडून सर्व पिकांचे सर्वेक्षण न झाल्यामुळे बहुतांश शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहिले. शासनाकडून जाहीर झालेल्या हमीभावापेक्षा अत्यल्प दरात शेतमालाची खरेदी होत नसल्याने गुंतवणुकीपेक्षा उत्पन्नात तफावत आहे. हा सर्व प्रकार शासनाच्या निदर्शनास आणून यावर तोडगा काढण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला आहे. यावेळी माजी आमदार वामनराव कासावार, शेतकरी नेते मोहन मामेडवार, विजय पाटील, माजी नगराध्यक्ष शंकर बडे, संतोष बोरले, भाऊराव मरापे, अमर पाटील, श्रीनिवास नालंबार, श्रीहरी कटेवार, बिश्नरी सिंग शिंदो, मनोज भोयर, शिवारेड्डी येलटीवार, गंगारेड्डी कात्यमवार, जान अहमद गिलानी, मल्लारेड्डी पनाजवार, व्यंकटरेड्डी सामावार, राजू तालकोलुलवार, प्रेम राठोड, रिजवान शेख, विशेष कुळसंगे, चंद्रशेखर पोलेडवार, प्रेमराव वखरे, नाजारेड्डी तोटावार, इक्राम अली, जितेंद्र सिंह कोंघारेकर, विष्णू राठोड, प्रशांत बोंडे, दौलत आडे, बाबू बैली, अनिस पोचवल, मकरंद साने, अखिल कोठारे, अशोक कुमरे, अशोक सिक्कलवर, प्रभा किनके, अशोक कर्लावर, अजय राजूरकर व सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी उपस्थित होते.